सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, उपसंपादक, बारामती विभाग. सासवड नगरपालिकेत अजब कारभार, सफाई कामगार 5 महिन्यांपासून वेतनाविना. सासवड प्रतिनिधी. शहराला स्वच्छ व सुंदर प्रतिमेचे मानांकन मिळाले असताना नगरपालिकेतील सफाई कामगारांबाबत गंभीर प्रकार समोर आला आहे. तब्बल 5 महिन्यांपासून वेतन न मिळाल्याने कामगार आर्थिक अडचणीत सापडले असून त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. घरखर्च भागविण्यासाठी अनेकांना व्याजाने पैसे उचलावे लागत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत नगरपालिकेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांनी सांगितले की, नगरपालिका दर महिन्याला स्वच्छता ठेकेदाराला किमान वेतन कायद्यानुसार सुमारे 22,000 रुपये प्रति कामगार इतके बिल अदा करते. मात्र प्रत्यक्षात कामगारांच्या हातात फक्त 12 ते 15 हजार रुपये दिले जात असल्याचा आरोप आहे. उर्वरित रक्कम कुठे जाते याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. ठेकेदाराकडून शहराकडे दुर्लक्ष होत असल्याने अनेक ठिकाणी कचरा साचून दुर्गंधी पसरत आहे. नियमित वेतन न मिळाल्याने कामगारांची काम करण्याची मानसिकता ढासळली असून शहराच्या स्वच्छतेवर परिणाम होत आहे. कामगारांकडे आरोग्य विमा नसल्याने आजारपणाच्या वेळी मोठा आर्थिक बोजा सहन करावा लागत आहे. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्नही गंभीर बनला असून उच्च शिक्षणाचा खर्च परवडणारा नाही. स्वच्छतेचे दूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या कामगारांची अशी व्यवस्था का झाली याबाबत नगरपालिकेमध्ये तीव्र नाराजी आहे.
तुम्ही सुरुवातीला काय म्हणलं, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त नालायक असतो.
या प्रकाराचा निषेध विरोधी पक्षनेते मंदार गिरमे, नगरसेवक बाळासाहेब भिंताडे, प्रीतम म्हेत्रे, स्वीकृत नगरसेवक सचिन भोंडे, संदीप जगताप तसेच भारतीय जनता पार्टी सासवड शहर अध्यक्ष आनंदभैया जगताप आणि संतोष जगताप, माजी नगरसेवक चंद्रकांत बाप्पू गिरमे, गणेश जगताप, शिवसेनेचे मंगेश भिंताडे, सुनील पवार, राजेंद्र धोत्रे यांनी नोंदवले आहे.
दुसरी गोष्ट ऐका, तुम्ही आज 30-30 32 वर्ष काम करा, एकाच पगारावर, परमनंट नाही, काय नाही, त्याला काय तुम्हाला ठेकेदार माहित नाही कोण आहे, आम्हाला बी माहित नाही कोण आहे, बरोबर आहे ना? म्हणजे थोडक्यात हे काय चाललंय माहिती का, तुमची गोरगरिबांची पिळवणूक करायचं काम चाललंय. फक्त कशामुळं? तर आपण गरीब आहे म्हणून.
लवकरात लवकर कामगारांचे थकीत वेतन अदा करून ठोस उपाययोजना कराव्यात असे आवाहनही मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांना केले आहे.
पण आपण काय आपलं घर काय तुम्ही चालवत नाही, आपण आपल्या कष्टाने चालवतो.
अधिकारी मला तुम्ही कोण आहे पहिला एनडीके वाला तो गेला पळून.
आता प्रशासन या प्रकरणाकडे किती गांभीर्याने पाहते आणि संबंधित ठेकेदारावर काय कारवाई करते याकडे सासवडकरांचे लक्ष लागले आहे.
पगार द्यायला पेपर
धन्यवाद.
काय म्हणतो, पीएफ नाही दिला?
नाही तर OTP दुसरा, एकच OTP केला.
मला पहिल्यापासून पीठ मिळालं नाही. माझी बायको अखेर शेवटी मेली, 2 वर्ष झाले. बायकोला वाचवलं.
अन्याय करणारा नालायक, अन्याय सहन करणार नालायक. तुम्ही सहन करताय ना गेले अनेक वर्ष, आम्हाला माहिती. तुम्ही सहन करताय, तुम्ही काय म्हणजे मर्जी नाही सहन करत. माणसाची परिस्थिती असती, माणूस म्हणतो नको वाद घालाय, आपली बायका पोरं आहेत, आपलं कुटुंब आहे, आपली फॅमिली आपल्याला चालवायची आहे, म्हणून आपण सहन करतो. आपण काय कुणाच्या बापाला घाबरायचं काय कारण नाही, पण आपण आपल्या कुटुंबाच्या प्रेमापोटी गप्प बसतो.
ठीक आहे, आणि झालं तुमचं बोलून सर.
हा.
ऐका माझं आता तुम्ही थोडं.
हो.
आम्ही आज काम करतात, 32 वर्ष झालं आमच्या कामाला. ए, थांबा एक मिनिट, 32 वर्ष झालं आम्ही काम करतो, ठीक आहे. मग ह्या 32 वर्षात आम्ही आता आमच्या पगारासाठी हे बंद ठेवलं म्हणून तुम्ही सगळेजण आमच्यापाशी गोळा झाला.
बंद ठेवलं म्हणून नाही आलो.
पैसे आहेत ना, आधी दिले पाहिजे, बाकीची कामं रखाडली तरी चालते.
नाही नाही, मी काय म्हणतो ऐका.
बाकीचे
नको, मी काय म्हणतो ऐका.
मी काय म्हणतो ऐका ना साहेब, ऐका ना, आपलं पत्र व्यवहार मी काय म्हणतो
मी काय म्हणतो ऐका. हे तुमचा हे कोण आहे?
काय होणार आहे?
ऐका की निधीसाठी काय काय पत्र व्यवहार केलाय ते तर विचारा प्रशासन.
अध्यक्ष बिध्यक्ष आहे का तुम्हाला कोण? युनियन पण नाही.
दोनदा विचारलं की ते म्हणले केलंय.
आम्ही म्हणजे निधी
आता ते टाकी
काय होतं,
आहे ना, ते प्रश्न महत्वाचा आहे.
हे काय झालंय? निधी शिल्लक आहे.
आपल्या लेवल, आपल्या लेवलला वेगळा विषय असतो, गोरगरिबांचे प्रश्न वेगळे असतात.
आपण तुमच्यातले 4-5 जण आतमध्ये या, आपण त्यांना सांगू. काल यांच्यातले आलते 5-6 जण, त्यांना समजून
हा ते काल
पण मला काय म्हणायचं, मग काल तुम्ही समजून सांगितलं की आज बसलेत का?
दाखवू दाखवू.
ठेकेदार एकदा बोलवा. आणि मग ठेकेदार जबाबदारी नाही होय.
होय साहेब, बोलवा की ठेकेदार, ठेकेदार बोलवा की इथं.
ठेकेदारी जबाबदारीचे
काय अडचण नाही.
ठेकेदार जबाबदारी नाही होय.
ऐका, ठेका घेतला तू पगार द्यायचा तुझ्या पगार बदल करता तू 4 महिन्याचे पैसे द्या तर तुम्ही पण काम करा. 10 दिवसांनी महिना भरेल, 5वा महिना भरेल त्यांचा.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचा विषय का म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे राजकारण.
5 महिन्याला काय
गोरगरीब लोक आहेत, हातावली पोट आहेत तात्या.
नाही की.
आपण बी अडचणीत येतो काही गोष्टी केल्या, त्यांची चुलच नाही, 5-5 महिने पेटली.
पाहिजे 5-5
आणि अशा लोकांना कुणी किराणा म्हणा, कुठली गोष्ट म्हणा, एकदा देईल, दोनदा देईल, चार चार वेळा नाही देत.
मला उलट प्रश्न असा पडलाय की काल आम्ही यांच्यासाठीच भांडलो, काल साहेबांसमोर यांच्यासाठीच अख्खी बॉडी आमची भांडली.
हम्म, हम्म, हम्म.
इथनं मांडून आम्ही काकींकडे गेलो, काकींना सगळं सांगितलं, काकी म्हणले आज येते काय, आणि हे सगळं गाराणं गाऊन साहेबांना चेक काढायला लावला, चेक काढला साहेब म्हणतात काय, मग हा संप आज कसं काय झाला, मला ते थोडासा प्रश्न पडला.
हम्म, हम्म. आम्ही तुम्हाला विचारलं पाहिजे.
आम्ही